ठिकाणी चार आपले धनगर समाजाचे बांधव बसले हा आपले कमल्याकरता आणि मुन आहेत त्यामध्ये आहेत आहे बंद चार लोक बसले साधारणतः सहावा दिवस त्या लोकांचा काय मी आपण सत्य ज्याशी बोला असल्या सध्याला बसतील ते आपल्या उपोषण करते ते आपल्याकडे बोलायचं म्हणतात आपल्याची त्यांच्या किती जय महाराष्ट्र मी आज सव्वा सव्वा दिवस आहे आज माझं उपोषण आमचं चार जणांचं आम्ही धाराशिव समोर करीत ट्रॉफी समोर बसलेत आहोत आमचा धनगर समाजाचा प्रश्न आहे की सत्तर वर्षापासून तुम्ही हिंगावत पडलाय आहे हे आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला न्याय द्यावा तुम्ही देत आहेत विरुद्ध जे आहेत मुख्यमंत्री हे आम्हाला सगळ्या राज्यात त्याला माहिती आहे आमची सोपी सुटसुटीत मागणी आहे ते किल्लारी प्रकरण जे आहे साहेब त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत कास्ट व्हॅलिडिटीचे ते तातुरते पण लोक तुमच्याकडे आले होते पर्व शिष्टमंडळात तुम्ही बारा तारखेला बसल्यानंतर तुम्ही पाच सात दिवसात का टू मंडळ का देतो कई... था, था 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 ते महत्वाचं आहे त्यासाठी एक आम्ही आम्हाला परत प्रकृती करणारे ते आचार संहितेच्या अगोदर त्याचं एक थिएटर तुमच्या सैनिक करेक्टर करतरी आम्ही हे उपोषण स्थगित करतो आणि आमच्या घेऊन आपल्या अधिकाऱ्यांच्या सोबत करायची बरोबर कोणा कोणाला आपले जे आहे काय आहेत आणि त्यातून आपल्याला मार्ग काय आपण एक să से ca पत्राचं काय होईल का बरोबर इस्तगित बरोबर इस्तगित कसं करायचं बरं सर बैठक कधी लावायची आणि काय शिष्टमंडळ आमचं कधी कोणत्या तारखेला येईल तुमच्याकडे बर सर मग आमचं आता ठीक आहे बर सर एक मिनिट बोल हॅलो साहेब मी आता आपल्या उपोषण करताना साहेब आपल्या साहेब आपल्या आपल्या वतीने विनंती करतो उपोषण आपण पाठीमागे आहे म्हणून जी साहेब जी साहेब जी साहेब जी साहेब जी साहेब जी साहेब जी जमर साहेब जे